सर्वांना प्रणाम. आजच्या या आनंद सोहळ्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष, अश्रूंच्या आनंदात रूपांतर करणारा आनंद तीर्थ म्हणून ज्यांचा लौकिक साऱ्या जगभर आहे, अशा आनंदवनचे सर्वेसर्वा सेवक डॉक्टर विकास भाऊ आमटे, गांधी आणि विनोबांच्या संस्कार आणि आदर्शाने जीवन घडवणारे आणि त्या मार्गावर चालणारे सर्वोदयी विचारवंत आणि सेवाग्राम आश्रमचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मामा गडकरीजी, जीवन शिक्षण मंडळाचे ते संस्थापक सदस्यसुद्धा, समाजाला निसर्गोपचाराच्या माध्यमातून आरोग्यमय जीवन देण्याचं, रोगमुक्त करण्याचं, औषधमुक्त करण्याचं स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी संजीवन मेडिको फाउंडेशनची स्थापना करणारे रुग्णसेवक डॉक्टर संजय उगेमुगे, सौभाग्यवती नम्रता मेश्राम आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचा उच्चांक आपल्या क्षेत्रामध्ये गाठणारे असे आपल्या सर्वांचे लाडके आजचे सत्कारमूर्ती डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, या सर्वांना मी अभिवादन करतो, आपणा सर्वांना प्रणाम करतो. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने ज्याचं औचित्य जे होतं की आता सांगितल्याप्रमाणे जे 7 शिक्षक ज्यांनी या जीवन शिक्षण मंडळाची स्थापना केली आणि या 7 शिक्षकांनी जीवनभर जो आदर्श संपूर्ण विद्यार्थ्यांसमोर ठेवला, या गावात ठेवला, अजूनही ते आदर्शमूर्ती आमच्या डोळ्यासमोर सतत तरळत आहे. तोवर बाकडे झाडे सपाटे वरंबे कुराडे घाटे, हे सर म्हणजे खरे नुसते गुरुजी नाही, मास्तर नाही, तर ते खरे आचार्य होते. कारण त्यांनी जीवनात ते आचरण करून दाखवलं. तो आदर्शाचा मूर्तिमंत ठेवा आम्ही बघितला. आणि म्हणून आदर्शाचं मूर्तिमंत प्रतीक असलेलं हे आमच्या शाळेतले हे 7 सप्तर्षी, या सप्तर्षींना त्या कृतज्ञतेपोटी की त्यांनी आम्हाला जे घडवलं, आणि शाळेतून निघताना शालेय शिक्षण घेतल्यावर लहानपणी आमच्या आईनं आम्हाला दूध पाजलं, आमचं शरीर पुष्ट केलं, परंतु किशोरावस्थेमध्ये शाळेतून आमचा मनाचं संस्कार करण्याचं आणि आम्हाला बुद्धीचं पोषण करण्याचं, बुद्धी कुशाग्र करण्याचं आणि समाजजीवन आणि राष्ट्रजीवन कशा प्रकारे आपण जगलं पाहिजे यासाठी विविध उपक्रम ज्या शाळेनं राबवले, मग ते साने गुरुजी कथामाला असो की सोमनाथचं संस्कार श्रमसंस्कार छावणी असो, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन जाणं आणि विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवून सर्व विद्यार्थ्यांच्या नुसत्या बौद्धिक नाही तर सर्वांगीण विकासासाठी त्या योजना आखण्याचं काम या सप्तर्षींनी केलं. आणि म्हणून कृतज्ञतेपोटी आपण हा जो सोहळा या ठिकाणी आवर्जून आपण पार पडतो आहोत त्याचं एक औचित्य आहे आणि हे फार दुर्मिळ आहे, जे दिसत नाही. म्हणून ही कल्पना संकल्पना ज्यांनी मांडली, म्हणून पडद्यामागचा सूत्रधार म्हणून पण समोर येत नाही असे आमचे ज्येष्ठ पत्रकार Vikas Zade यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा योग जुळवून आणला आणि आम्हा सर्व या माजी विद्यार्थ्यांचं गेल्या 40-45 वर्षात ज्या भेटी नसतील झाल्या त्या सर्वांचे चेहरे, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या भेटीगाठी, तो आनंद आज आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. मित्रांनो, जी शिदोरी आमच्या या शिक्षकांनी आम्हाला शाळेतून शालेय शिक्षण घेऊन निघताना दिली ती अक्षय शिदोरी आहे. ती शिदोरी संपणारी नाही. आणि हा अनुभव प्रत्येकाला आहे की जो संस्कार त्या शाळेने दिला, जे विद्यालयात आम्हाला शिक्षण दिलं, जो मनावर संस्कार आला, जे बुद्धीचं पोषण केलं, जे मानवतेचं शिक्षण दिलं, जात पंथ धर्मरहित मानवता निर्माण करणारं, माणुसकी निर्माण करणारं, माणसाला माणुसकी शिकवणारं, माणूस माणसाजवळ आला, माणसा माणसांची हृदय जवळ आली की त्यातून जो माणुसकीचा गैवर निर्माण होतो त्यातूनच दुःखितांचे अश्रू पुसले जाऊ शकतात. हे तत्वज्ञान मुरवून या शाळेने आम्हाला घडवलं. आणि म्हणून मित्रांनो, यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं आणि म्हणून त्याचं जे प्रॉडक्ट आहे, त्या विद्यालयाचं जे प्रॉडक्ट आहे, त्या विद्यामंदिराचं जे प्रॉडक्ट आहे, त्या शाळेतून निघालेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रामध्ये आपली भरारी त्यांनी मारलेली आहे. विविध क्षेत्रामध्ये, मग वैद्यकीय क्षेत्र असो, कलेचं क्षेत्र असो, इंजिनिअरिंगचं क्षेत्र असो, ॲडमिनिस्ट्रेशनचं क्षेत्र असो, आणि म्हणून हे जे कर्तृत्व आहे हे आमच्या या शिक्षकांचं आहे. म्हणून हा आदर्श आमच्या जीवनात आम्ही मिळवला, म्हणून त्यांच्याप्रती ही कृतज्ञता. आणि त्याचंच प्रॉडक्ट म्हणजे आपल्या सर्वांचे परिचय डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम. मित्रांनो, महाभारतातलं एक कर्णाच्या तोंडचं वाक्य आहे की दैवा यत्तम कुले जन्म वदा यत्तम तू पौरुषम. अरे जन्म घेणं तुझ्या हाती नसलं कोणत्या कुळात, पण तुझ्या कर्तृत्वानं आणि पौरुषानं उच्च शिखराला पोहोचणं आणि तो कीर्तिमान प्रस्थापित करणं हे तुझ्या हातात आहे. आणि म्हणून एका सामान्य गरीब दलित कुटुंबात जन्माला आलेला माणूस आंतरराष्ट्रीय पाहता पाहता कीर्तीचा उच्चांक गाठतो आणि भारत सरकारला पद्मश्री द्यायला भाग पाडतो. तो सन्मान तो उमरेडच्या नगरीमध्ये आम्ही मिळवला. उमरेडचा is the first man who achieve the honour of Padmashri from the Umred region. आणि त्याच्यामुळे हे अभिनंदनाला पात्र आहे आणि आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, प्रश्नच नाही. चंद्रशेखर, तू खरोखरच चंद्र आहे. तुझं सौम्य रूप आहे, तुझं चारित्र्य, तुझं शिलवान, तुझं रूप आणि तुझं हास्य, ही नम्रता तुझ्या चेहऱ्यावर कणाकणा कणाकणात आम्हाला प्रफुल्ल दिसते आहे. कारण असं आहे की ही नम्रता इतकं विद्या विनयेन शोभते, लक्षात की एवढ्या उच्च शिखरावर जाऊनही विनयता त्यांची कधी कमी झाली नाही, ती नम्रता आहे. आणि म्हणून नम्रतेने त्यांना वरलं असावं, हे निश्चितपणे ही नम्रता. ज्ञानेश्वरीतली एक ओवी आहे, अखंड अगर्वता होऊन असती तयांची विनय हेची संपत्ती जे जय जय मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. ही नम्रता, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, ह्या नम्रतेची मूर्ती असणारे, नेहमी चेहऱ्यावर हास्य असणारे आणि रुग्णाला दिलासा देणारे, हा कर्मयोग त्यांनी साधला. गीतेच्याच भाषेत सांगायचं म्हणजे ययाची गा कपिध्वजा स्वकर्माची या महापूजा, ही महापूजा त्यांनी स्वकर्माची बांधली. आयुष्यभर निष्ठेनं आपलं कर्म त्यांनी केलं आणि म्हणून तया सर्वात्मक ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, त्या स्वकर्मरूपी फुलांनी त्यांनी त्या विश्वात्मक देवाची पूजा केली, त्या रुग्ण बांधवांची पूजा केली. आणि म्हणून अशा रुग्णसेवकाला, अशा अंतःकरणाने ज्यांनी संपूर्ण समाजाला आपली दिशा देण्याचं काम केलं या रुग्णसेवेच्या दृष्टीनं, आणि आपल्या क्षेत्रामध्ये न्यूरोलॉजीच्या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तिमान प्रस्थापित केला, उच्च शिखरावर ते गेले आणि म्हणून ते या अभिनंदनाला पात्र आहे. आणि मग ही जी निवड आहे समितीनं केलेली आहे की या निमित्तानं या शिक्षकांच्या कृतज्ञता यांच्याप्रती व्यक्त करताना कोणाला हा पहिला सन्मान दिला पाहिजे, तर ही पद्मश्री मिळाली म्हणून नाही, तर तुम्ही आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कर्माने, आपल्या सातत्याने, अखंड आपल्या सेवायज्ञाने तुम्ही रुग्णांच्या मनामध्ये, व्याधीग्रस्तांच्या मनामध्ये ते प्रेम निर्माण केलं, तो विश्वास निर्माण केला आणि त्या कीर्तीमुळे तुम्हाला आज ही जागतिक कीर्ती लाभलेली आहे. म्हणून आंतरराष्ट्रीय ही कीर्ती लाभलेला हा जीवन विकासचा प्रॉडक्ट म्हणून आम्हाला अभिमान आहे, म्हणून तेथून निघालेला आहे आणि म्हणून हा आपला सन्मान आहे. म्हणून मी आपणाला अधिक वेळ न घेता माझे 3 मिनटं संपले असतील, आपल्याला क्षमा करतो.
आपण सर्वांना पुन्हा एकदा पुनश्च प्रणाम करून आणि त्यांचं अभिनंदन करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.